हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि गाडीमध्ये आहोत. तर इतक्या दिवस झालं तुम्हाला तर माहिती आहे आम्हाला गावी जायचं होतं, वीराचं लग्न आहे त्याच्यामुळे. तर फायनली आता गावी आम्ही निघालो. तर हे ते बघा, गाडीमध्ये थंडी लागते आणि बाहेर सकाळी उतरलो तेव्हा पण खूप थंडी लागत होती, त्याच्यामुळे मी तर जर्किंग वगैरे घालून बसले आणि तन्मयने पण स्वेटर घातले, आरोहीने पण स्वेटर घातले आणि तनिष्का मॅडम जे आहे कुठे ती झोपली आहे, स्वेटर घालून झोपली आहे.
ते पण स्वेटर घालत होते.
कारण सकाळी लवकर उठलेलो ना आम्ही 5 वाजता, ऊन तोंडावरच येतं एकदम, असं तोंडावर डोळ्यावरच चमकतं, त्याच्यामुळे बोलायला येत नाही. सकाळी 5 वाजता उठलेलो आम्ही, मग सगळं झालं वगैरे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. तर आता आता आहेत आम्ही निघालो. तर किती वाजता पोहोचू माहीत नाही, पण चालू आता. होय. आणि इकडे आमची मस्त इकडे गाडी चालवतात
मम्मा, अरे कुठे गेली?
जोगदार साहेब आमचे.
ए अरे
हा, आरोहीच्या मांडीवर बसलास ना तू. लय मस्ती करायला गाडीत लय.
कधीतरी मस्ती नाही करत. आणि सुपर थंड आहे.
बॅग वगैरे भरायला तरी तुम्हाला तन्मयचे, आरोहीचे, तनिष्काचे कपडे दाखवले नाही, कारण टाइमच नव्हता. अशामध्ये ब्लॉग पण कमी चालले, तुम्ही बघताच आहे. कारण झालं असं की शॉपिंग हे ते त्याच्यामध्ये सगळे दिवस गेले. म्हटलं आता ठीक आहे, आता आरामात, आता निवांत आहे, कारण आता काही काम वगैरे नाही. अशामध्ये सारखं बाहेर म्हणजे बाहेर जाणंच होतं, हे घ्यायचं ते घ्यायचं, पोरांना असं तसं येऊन तेऊन तेऊन येऊन, बाप रे, आमची शॉपिंग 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 झालं. आता फायनली चाललोत गावी. सगळ्या बॅगा वगैरे भरल्या. तर किती परवाच्या दिवशी पण काय बॅग भरलेली आणि काल पण काय भरलं, म्हणजे राहिलेलं थोडंसं जे असतं ते सगळं रात्री टाकून ठेवलं आणि सकाळी उठून मग नुसतं निघालो, असं झालं.
उठ जरा, उद्या माझा त्यास मी उठतो.
गावी पण काकीने सगळी तयारी करून ठेवलेली, काही म्हणजे असं ठेवलं म्हणजे जे सवासणी वगैरे जे काय असतं ते सगळं झालेलं आहे. बाकी काय आज बांगड्यांचा कार्यक्रम आहे, पण आज मी नाही पोहोचू शकत बांगड्यांचा कार्यक्रम, म्हणजे बांगड्या वगैरे भरायच्यात आज, तर त्यासाठी नाही पोहोचू शकत. कारण रात्री निघणार होतो आम्ही, पण म्हटलं अंधाराचं नको राहू दे, सकाळी उठून जायला येईल आपलं आरामात.
आता सध्या आपण ना बाजूला करून
त्याच्यामुळे ते का रात्री निघायचं कॅन्सल झालं. आणि सगळं झालेलं आहे, म्हणजे देवाचं वगैरे जे काय असतं ते सगळं केलंय. आता फक्त काय गेल्यावर आम्ही आज तर बांगड्याचा पण कार्यक्रम आज होऊन जाईल. राहतो काय फक्त शिदुरी वगैरे आणि परत तिकडे जायचं हळदीला वगैरे. तर मी तर कलवरी आहे, मी अगोदर जाणार आहे, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही. हळदीच्या दिवशी मी बबलू वगैरे म्हणजे नवरदेव आमचा हे पण जाणार आहेत. सगळेच आम्ही मग हळदीच्या दिवशी जाणार आणि लग्नाच्या दिवशी मग नवरीला घेऊन वापस येणार असं आहे. ए मस्ती,
आता मी उठत नाही हरवी. हे बघ, हे बघ मग माझ्या घडीत आरशा आहे.
जरा शांत बसा.
हे बघ,
हा हे बघा तन्मयची घडी. हा हो का?
तू दिसतेस.
हे आज लय लवकर उठ ह्यांनी, म्हणजे मी 4 वाजता उठले अगोदर. तर 4 वाजता उठल्याच्या नंतर म्हटलं अरे 4च वाजले, <laughs> 4च वाजले, 2 मिनिटं झोपते, 2 मिनिटं म्हणून 4:30 वाजले.
छोटा आहे. आता मी उडी मारतो.
मग ह्याने उठले आणि ह्याने उठवलं पटपट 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 आवरलं. किती पटपट आवरलं तरी कसं माहिती आहे उशीर होतो, काय ना काय राहतं, हे करत होतं ते होतं, असं झालं.
आता दोन.
मग ते झाला टाइम थोडासा. अरे मस्ती किती. हा
आम्ही तर शांत झोपतोय.
आणि बघा सकाळी सकाळी एवढं छान वातावरण वाटतंय, सूर्य मस्त असं एकदम फ्रेश वाटतं सकाळी.
त्याला त्याचं किती ऊन लागले.
सकाळी काय उठलं तरी माणूस घराच्या बाहेर येत नाही, घरातच असतं, त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण एवढं माहीत पडत नाही. पण आता गावी चाललो त्याच्यामुळे बाहेरचं वातावरण माहीत पडतं सकाळ सकाळचं. भले थोडीशी थंडी वगैरे आहे पण ठीक आहे, मग फ्रेश वाटतं असं फ्रेश. <laughs> हे बघा इकडे धुकं बघा, धुकं पूर्ण थंडीचं, बापरे.
एवढं ऊन कधी जिंदगीमध्ये नाही.
हे बघ धुकं, हे बघा जुगदर सगळं
काय
इकडे पण थंडीचं काय म्हणतात त्याला, धुकंच ना. हे बघ. थंडीमुळे थंडी थंडी, मुंबईत पण थंडी आहे. <laughs>
मम्मा, ए कावड्यांना किती थंडी वाजत असेल, वरती असतात ते.
हा हो.
इथं तो नाश्ता करण्यासाठी थांबलो.
1, 2, 3, 5, 10 वाजता खायला.
तन्मय, तनिष्का इकडे बसले,
10:32 वाजले.
मी इकडे बसले आणि नाश्ता करण्यासाठी म्हणजे आता टाईम झाला नाश्त्याचा. सकाळी लवकर निघालो होतो, त्याच्यामुळे म्हटलं आता काहीतरी खाऊया आणि मग परत प्रवास करूया. तन्मय, तन्मय तर टोपी बिपी घालून कान बाहेरच. कंटाळा आलाय, कंटाळा. है ना? तर भजी, मटकी, भेळ आणि मागवली आहे नाश्त्यासाठी. तर आम्ही मगाशी नाश्ता केला, त्याच्यानंतर जे गाडीत बसलो ते बसलो आणि आता जेवायला थांबलो. तर आता आम्ही नगरच्या जवळ आहोत. तर म्हटलं आता इथे जेवण वगैरे करायला आहे. कुठं आहे इथं? खाली. तिथं पाटी तर लावली हॉटेल तर दिसत नाही, बोलतात खाली आहे हॉटेल. आता बघूया. तर तनिष्का आणि आरोही तर झोपल्या होत्या. तनिष्का तर बापरे नुसती झोपाळू प्राणी रे बाबा, किती झोपते सकाळपासून, नुसती झोपण्यावरच आहे, है ना?
हा, वाढवाच घेतली तोपर्यंत
आरोही पण झोपलेली. हे घे आरू तुझी वॉच. आरोहीनं वॉच दिलेली मला, घाल ग मम्मी म्हणून. पप्पाकडून घालत मग थांब ना, उतरू तर दे मला.
ना. ए, चल.
<laughs> आरोहीला वॉच घालते, वॉच. एक मिनिट, दे इकडं हात. काय त्या वॉचला करावं आणि काय नाही करावं, <laughs> नुसतं वॉच वॉच.
इथं वारसा आहे. इथं पण आहे. That this. इथं पण आहे ना.
आता जेवतो आम्ही आणि मग
जेवले ना, नाही जेवले.
नाश्ता केलेला तिथं, भजी वगैरे खाल्ली.
कधी येणार?
पण तिथं भजी वगैरे ना एकदम बेचव, नुसती बेचव.
उद्या.
तन्मय, भजी कशी होती रे?
बाई.
काहीच टेस्ट नव्हती त्या भज्यांना काहीच.
काहीच नाही टाकलेलं, बस बटाटे टाकलेला आणि बनवलेलं.
ओके, चला आता जेवायला जाऊया.
उतरा.
या तुम्ही पण जेवायला. मस्त एकदम शांत वातावरण.
लवकर लवकर.
हायवेच्या बाजूलाच आहे, हायवेच्या इथे गाडी लावली आहे. हे आमचे साहेब.
पटकन चाल.
तनिष्का तर झोपाळू प्राणी आमचा. स्वेटर काढू काय?
तर राहू दे, चला.
इकडे इथून खाली आहे इथून. तर कारण आता कसं बराच टाइम झाला जेवायचा. होय तन्मय हिरो.
अरे पण दिसत.
आरोही हिरोईन कुठं? आई अय्या आली हिरोईन. इकडे बघ. हा अरे अरे, सकाळी आंघोळ विंघोळ मस्त गरम पाण्याने केली सकाळी सकाळी. आज पहिल्यांदा एवढं लवकर केल्या. काय खाते? इकडे हॉटेल आहे एकदम आतमध्ये, म्हणजे इथून खालून उतरायचं परत तिकडे जायचं. पावसाळ्यात तरी सगळं भरतच असेल बाबा पाण्याने. अरे अरे अरे, चला. हे बघा, हे काय आहे?
नाही.
अगं आरोही, कपडे घाण होतील. चल बस, एक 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 बस आरू, चला.
शॉर्टकट.
हे बघा इकडे हे झोका खेळायला लागली मॅडम. अगं हलतंय बाई, हे
इथे जा झोपत आहे.
हलतंय आरू. तन्मय, माझी तन्मय. हा ऊन लागायले. येतात खेळायला. अरे वा आरू, चला जेवल्यावर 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 चला चला आरू तन्मय. ते हॉटेल मस्त आहे एकदम, असं छान आहे एकदम, हिरवं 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 गार असं भारी आहे ना. इकडे पण लावलंय सगळे. कुठून कसं जायचं इकडे. हे बघ. मस्त. हाय आरोही. हे कर्दळीचे झाड. कुठे गेलं पप्पा? इकडे पण आहे आतमध्ये.
Follow me.
Okay okay darling, okay. Wow wow, खाली बसून जेवायचं. पाण्यात पाय दिला असेल इथं, पाण्यात तू पण पाय देते सारू.
मस्त खाली बसून जेवायचं. अच्छा, आपण एकदा आलेलो तेच आहे का हे? हां, दुसरं आहे. गाडी तिकडे, इकडे मस्त असं हिरवं हिरवगार आहे. हां.
तिथे बघ.
तर आम्ही सगळ्यात पहिलं उकड मागवली, मटन उकड. तर मस्त आहे, है ना? टेस्टी टेस्टी. काय रे, कसे आहे? तर उकड मागवलेली खरंच भारी आहे आणि याचा रस्सा पण एकदम बेस्ट आहे.
पुढं हो ना तो. हा बघ.
मस्त आहे.
पप्पाला उठायला पप्पाच चालू.
तर तुमचे जेवण वगैरे झालंय आणि मुलांना थोडीशी घसरगुंडी वगैरे खेळायची होती, त्याच्यामुळे ते घसरगुंडी खेळतात. आणि आरोही इकडे झोका खेळत होती, आता तनिष्का खेळते. आणि आरोही झोका खेळायला, तिकडे तनिष्का झोका खेळते. लागेल.
अरे सोबत सोबत. मी पडायला. हे आपलं घसरपट्टी खेळतो.
ऊन एवढं लागतंय, सावलीत थांबले. ह्यांचं खेळायचंय खेळायचंय खेळायचंय, म्हटलं खेळा थोडा वेळ. आहे बघा केळी, बघा केळी.
मस्त आहे ना की इकडे पण आहे. परत त्या साईडला तर एवढी मोठी आहे बघा. मस्त मोठी आहे. मस्त केळी आले. माझं तन्मय राहिलं. काय तन्मय, काय चाललंय? कुठे आहे तू? पोट भरलं का? <laughs> तन्मयला शी आली होती, पण तन्मयने शी केली नाही तिथं. <laughs> आधी म्हणलं आली आणि नंतर खेळण्याच्या नादामध्ये म्हणतो नाही नाही आली. होय. <laughs>
मम्मा, तिला बोल ना, आता पण करते.
गप की तनू.
काय केलं मी सांग ना. तो कशी करते.
<laughs> चला बाबा, कधी पोहोचेल असं झालंय मला. पण काय आता हे बघ.
Welcome to
Nagar Nagar Nagar.
N K N G A R Gar Nagar.
Nagar.
चल पाठी जाऊ, पाठी जाऊ.
पत्रिका झाल्या का वाटून सगळ्या?
फायनली आम्ही नांदूरमध्ये आत्ता पोहोचलो आणि सगळ्यात पहिल्यांदा तर नवरदेवच भेटला आम्हाला <laughs> खाली. तर चला आता आम्ही जातो वरती, बॅगा वगैरे नंतर काढते, अगोदर वरती जाते.
काय मग नवरदेवा.
<laughs> हे बघा, घर सजवलेलं दाखवते तुम्हाला, एक मिनिट. मस्त सजवलंय, लाइटिंग बिटिंग केली आहे, मंडप वगैरे टाकलेला आहे. आम्ही आत्ताच आलो, आल्या आल्या तुम्हाला पहिलं दाखवते घर. मस्त आहे ना? चला आता वरती जाऊया, काकींना भेटू. चल, लय थंडी रे.
जाऊ, मंगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे.
अजून चालू आहे का? हाय. हाय, काय आता चल त्याच. अगं बाई, सासू माझी इथंच आहे. बघा इथे बांगड्यांचा कार्यक्रम चालू आहे. बांगड्याचं झालेलं आहे, कासार गेलेलं आहे आणि तुम्हाला जातं ह्याचं दाखवते आता. आता जातं पूजनचं तुम्हाला दाखवते. जातं पूजन वगैरे मी यायच्या अगोदरच झालंय, पण तो व्हिडिओ आहे, मी तुमच्यासोबत शेअर करेन. इकडे जातं पूजन झालेलं आहे.
तर हे जातं पूजन असं असतंय. मला पण नव्हतं माहिती, मी पहिल्यांदाच बघते, त्याच्यामुळे मला माहीत नव्हतं हे जातं पूजन असं असतंय म्हणून. तर हे असं असतंय. चला बाय बाय.
डायरेक्ट तिथं.